पाटलाचा आदेश येत नाही तोवर तर mumbai सोडायचीच नाही.
त्या फडणीसला आम्ही खायला घालू, एवढी ताकद आहे मराठीमध्ये. मुख्यमंत्र्याच्या बोकांडीवर बसून घेऊ, छातीवर बसू,
घेऊनच जायचं, ठरविलं घेऊनच जायचं.
घेऊनच जायचं.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश तेरवे म्हणजे तुमचा युटी व्यक्त या चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण अशा ठिकाणी आलोय तिथे महाराष्ट्रातील सर्वात मोठं आंदोलन म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे तब्बल आज तिसरा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कुठून आले तुम्ही?
लातूर.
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 किती दिवस झाले काय?
एक 5-6 दिवस झाले आम्हाला येऊन.
हा का? तुम्ही आता जे आरक्षण चालू आहे त्याबद्दल एक वकील सदावर्ते म्हणून आहे, ते तुमच्या आरक्षणाबद्दल टीका करतात, तर त्याच्याबद्दल काय तुमचं मत?
हा. हा. हा.
ती कोण आहे?
कोण आहे त्याला आम्ही ओळखीत नाव.
सदावर्ते ते गॉगल बिगल
ती कोण आहे? त्याचा काय संबंध आहे?
हा.
जरा मोठ्या आवाजात बोलतात ते.
नाही, आंधळ का ती, त्याचा
आंधळ आंधळ.
हा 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 हा.
आमचा काही संबंध नाही.
त्याचा काय संबंध आहे?
हा, आम्ही सरकारला बोलावलो.
ती कोण आहे?
हा.
मनोज दादा तुमच्यासाठी कोण लागतं?
कोण नाही आमचा, हे आहे, समाजाचा आहे, दैवत आहे त्या.
म्हणजे समाजाचा माणूस आहे, दैवतच म्हणायचं एक समजा.
जण आले तुम्ही सगळे मिळून
आम्ही 50 ते 60 जण आहोत आम्ही.
तुमच्या गावात?
50 ते 60 जण, एका गावातून 50 ते 60 जण.
हा,
जेवणाची वगैरे सोय होते का सगळे?
नंबर एक उत्तम सेवा.
सगळं सगळं सगळं.
आणखी किती दिवस राहण्याची तयारी आहे तुमची?
आज जवळ आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही इथून जाणारच ना.
आम्ही महिनाभर बी राहू शकतो ना, किती आम्ही राहू शकतो. हा, अहो पहिल्यांदा आला इथं पाणी बंद.
हा. जय भवानी! जय शिवाजी! एक मराठा! कोण म्हणता देत नाही.
आरक्षणाचा लढा चालू आहे, तर तुम्ही थोडक्यात प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला आरक्षण कशासाठी हवंय नेमकं?
गरज आहे आज. आम्ही राजकारणासाठी कोणा किंवा कशासाठी आरक्षण मागत नाही. आमचा लढाई फक्त शिक्षणासाठी. शिक्षणासाठी किती महत्वाचं आहे हे बघायला मराठ्यांना आज 10-10 20-20 लाख रुपये खर्चून जर 750 मार्क पडतेत आणि इकडं समजा 300 मार्क पडतेत, ते पोरग लागते आणि 750चा माघारी जाते. ही किती दुर्दैवाची घटना आहे.
बरोबर आहे. या थोडक्यात कुठंतरी अन्याय झाल्यासारखं आहे कुठंतरी.
आणि लय थोडका नाही, जास्त मराठ्यावर सध्या अन्याय झालेला आहे.
हा हा बरोबर आहे. हा, हे कुठंतरी अन्याय झाल्यासारखं आहे. बरोबर आहे.
पण आपण सहन करून घेतला इतके दिवस, आपण काहीच बोललो ना, पण त्याची काळाची गरज आहे, त्याच्यामुळं आरक्षण आपल्याला हवं आहे. आम्ही जवळपास एक पोरगे लातूर तालुक्यातून 50 पोरं आलेलो आहोत. आणखीन आमचे गाववाले स्वयंपाक करून या ठिकाणी येणार आहेत.
नाही नाही,
विनंती करतो की बाबा आपण जोवर आरक्षण भेटत नाही सर्व जणांनी mumbai या आणि जेवढं तुम्हाला इथं कुठली सुविधा कमी नाही, शासनाची नाही असो नसो, आपले सर्व मराठी बांधव या ठिकाणी मदत करीत आहेत. कुठलीच मदत कमी नाही, खायला कमी नाही, झोपायला, आंघोळ सगळं.
आपले जे गरीब बांधव बसले त्यांना.
की तुम्ही आमचं आम्हाला जर तिकडे गावाकडे वाटलं तर तुम्ही तिथून 10 निघा, आता आम्ही एक येणार तिकडे गावाकडे.
काय घरची वगैरे आठवण येते का नाही? आता 4 दिवस झाले आले,
आता सध्या तरी नाही, म्हणजे आता एक भावना असते की घरच्याची आठवण येतच असते लेकरा बाळांची, येतेच ना.
घरच्यांचे फोन वगैरे येत असतील
अरे रात्री बाराला फोन करते की बाबा जेवला झोपला का, असं सगळे फोन करतात घरचे, एकदम आठवण येते. पण आठवण घरच्याची आम्ही या ठिकाणी महिनाभर काय त्यांनी सांगून आलो की आम्ही महिनाभर आम्ही तयारीनं हा, त्यांनी नाही जरी पाठवलं तर आम्ही किराणा आधीच भरून ठेवलेला आहे.
तुम्ही? तयारीने आला म्हणा की एक महिनाभर जरी राहिला तरी काय अडचण नाही.
आम्हाला माहित होतं असं परिस्थिती mumbai त होणार आहे. त्यातली जवळ पाटलाचा आदेश येत नाही तोवर तर mumbai सोडायचीच नाही.
पसरवल्या जाते की इथून तुम्ही जे आंदोलनासाठी लोक आलेत त्यांच्या काय गैरसोय होते, काय होते, त्याच्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
कोणाचीच गैरसोय होत नाही. ट्रकनं माल खायला यायला, ट्रकनं अख्ख्या mumbai ला मार जेवायला पुरेल mumbai ला एवढं ट्रकनं आमचं वाटोळ होईल. नाही ते खायला आहे, बिसलरीचं पाणी आहे, चटणी आहे, भाकर आहे, चपात्या, तुम्हाला जी खायला पाहिजे ते खायला आहे. आणि विषय आरक्षणचा, आरक्षण तर मुख्यमंत्र्याच्या बोकांडीवर बसून घेऊ, छातीवर बसू, सर्व सरकारच्या छातीवर बसून आरक्षण घेऊ.
तरी
आम्ही मराठी आहोत, मराठ्याने इतिहास घडविलेले आहेत. आता बी एक इतिहास होणार आहे. महिना लागू, 2 महिने लागू, आरक्षण घेऊ. आता सरकारनं मंत्रालय ते सगळं बंद केले.
हा हा हा
लक्षाला सरकारने एक लक्ष ठेवा, ही मराठी आहेत, मंत्रालय पिंत्रालय आमच्यासाठी काहीच नाही. फक्त जरांगे पाटलाचा आदेश आला आम्ही काही करू शकतो. आणि सध्या ह्यांगडा प्यांगडा हागरे ती सांग सगळा ती ती त्याची वकील करुणा डिग्री आहे, त्याची करुणा डिग्री, त्याची वकील ती त्या करुणामध्ये भेटलेली आहे.
हा, बरेच लोकांचं काय वकील आहेत ते सदावर्ते असं यांचं काय करू.
ती कुठून आले त्याला धागा नाही, त्याला मराठ्याला फक्त विरोध करायचा. ती कुत्रा पाळीव कुत्र, हा ते सध्या ते आमचं गु खात हिंडाले.
त्याच्या अवकात नाही आमचं नाव घ्यायला.
हा
आता जी mumbai मध्ये आम्ही जी घाण करायला ती चाटी हिंडाले गु.
हा
हा, त्याची बायको ते त्याला ते त्याच्यामुळे ठुरेला आहे. त्याला आता फक्त वापर त्याला फक्त आता गु चारायचा आम्हाला सध्याला. आरक्षण तर घेणार म्हणजे घेणार. महाराष्ट्रामधून सगळे मराठी यायलेत, आम्हाला रोज 10-20 फोन यायलेत. आम्ही यायला बाया, आम्ही यायला, तुम्ही येऊ नका, ट्रकनं माल यायला. आमच्या गावातून, आमचं गाव इकोरगा, लातूर तालुक्यातले आमचे 50 मावळे आहेत आणि 100 मावळे यायलेत. अख्ख्या mumbai ला खायची व्यवस्था होईल एवढ्या व्यवस्था केली आहे. आणि ह्या सरकारनं, फडणवीस सरकारनं पाणी बंद केलं खायचे, त्या फडणवीसला आम्ही खायला घालू एवढी ताकद आहे मराठीमध्ये.
तर मनोजदादाबद्दल एक दोन शब्द तुमच्या ह्याच्यात.
Manoj jarange Patil हे आमचे दैवत आहेत. आज त्यांचा दिवस चौथा दिवस आहे उपोषणाला. सरकारनं कुठलीही हालचाल केली नाही. आम्ही 1-2 दिवस सरकारची वाट पाहू. पाटलाचा आदेश आला आम्ही काही करायला तयार आहोत.
काय करू शकतो?
आरक्षण तर घेणार. आणि ही जी मंत्रिमंडळ जे आहे ही कडूच माशेवणी चिटकून बसले. ही म्हणते तो
म्हणजे आता सध्याला लढू किंवा मरू जी चर्चा चालू आहे ती खरे म्हणजे थोडक्यात.
ओबीसी मध्ये आरक्षण देत नाही म्हणतात का? बरं त्यांच्या मागे मतदान जात नाही, त्यांनी कोण गुमीत नाही. ती मराठी नवस, ती मराठी नाही तर जावला ती ती कुठून आलंच पाहिजे अशी आम्हाला माहित नाही.
हा, बरोबर.
ही जी दिसतंय mumbai मध्ये वादळ ही मराठी आहे. ही मंत्री फिंत्री खासदार सम मराठी नाहीत, फक्त नावाला मराठी आहेत.